गुलटेकडी मार्केट यार्डातील फळबाजारात आंब्याची आवक वाढताना दिसतीये. मात्र रत्नागिरी हापूस अजूनही भाव खाताना दिसतोय. 2 डझनाच्या पेटीस 1000 ते 1200 रुपये भाव मिळत असून सर्वसामान्यांना मात्र हे भाव आवाक्यात नसल्याचं चित्र दिसतंय.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आंब्याचे उत्पादन चांगले झाले. आंब्याचा दर्जा आणि आकारही चांगला आहे. सध्या ग्राहकांकडून आंब्यांना तेवढी मागणी नसून हापूस बरोबर सर्वच प्रकारच्या आंब्याची आवक मार्केट यार्डातील फळ बाजारात मोठ्या प्रमाणात होताना दिसतीये. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात हापूस आंब्याची आवक तशी कमी होती. यंदा आवक वाढली आहे, मात्र भाव काही आवाक्यात येतील असं दिसत नाहीये. मात्र काही दिवसात या परिस्थितीत बदल होण्याची शक्यता असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय.
येऊन उंच दर्जाचा माल जो आहे तो 2000-2200पर्यंत आहे आणि जी छोटी पेटी आहे ती 800 ते 1400 रुपयापर्यंत आहे. म्हणजे 4, 5, 6 डझनचा जो माल आहे तो 1400 रुपये हायेस्ट आहे. म्हणजे आता तो हळूहळू पुढच्या आठवड्यापर्यंत सर्वसामान्यांच्या आवाक्यात येईल असं चित्र आहे. पण ज्या मानाने आवक आहे त्या मानाने उठाव कमी असल्यामुळं आंब्याचे दर हळूहळू कमी होत आहेत. 31 मार्च म्हणा किंवा कुठल्याही व्यापाऱ्यांच्या ज्या काही बँकांच्या संदर्भातल्या अडचणी आहेत त्या नुकत्याच संपलेल्या वर्षामध्ये असल्यामुळं थोडंसं व्यापाराला गती कमी झाली होती, पण आता ती हळूहळू सीझनबरोबर वाढत जाईल. त्याच वेळेला आवक वाढत असताना भाव मात्र कमी होतील आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात येतील. आता मार्केटमध्ये रत्नागिरी हापूस पायरी, कर्नाटक हापूस पायरी, मलगोबा, लालबाग, तोतापुरी, नीलम ह्या ज्या मद्रासकडच्या जाती आहेत यांचं प्रमाण जास्त आहे आणि तिकडची आवकसुद्धा जास्त आहे. तुलनेने त्यांचे भाव हे 200-300 रुपयापासून 500-700, 800 रुपयापर्यंत असल्यामुळं बऱ्याचदा त्या मालाला उठाव आपल्या शहराच्या ज्या वस्त्या आहेत किंवा मध्यमवर्गीयांचे भाग आहेत अशा ठिकाणी आणि आपल्या नजीकच्या खेड्यापाड्यांमध्ये या मालाला जास्त मागणी असल्यामुळं त्याचा उठावसुद्धा तितकाच चांगला आहे. परंतु शहरी भागामध्ये रत्नागिरी हापूस आणि पायरीची मागणी असल्यामुळं त्याचे दर थोडेफार टिकून राहतात आणि रत्नागिरी आणि कर्नाटक ह्याच्यामधला हा फरक हा कायमस्वरूपी असाच असतो. आपल्याकडं सगळ्यात कमी भाव असतो त्यावेळेला त्यांचा तो सगळ्यात हायेस्ट भाव असतो. हा मालाच्या दर्जातला फरक आहे. वजन केलं तर आपल्या पेटीचं 18-20 किलो भरेल, त्यांचं 7, 8, 9, 10 किलो भरेल. म्हणजे किलोचा जरी हिशेब केला तरी हा गणित तिथंच बसतं. त्यांना कमी भाव विकून जास्त धंदा करणं किंवा जास्त ग्राहक मिळवणं हा त्यांचा उद्देश आहे. आणि सुशिक्षित भागातनं, रत्नागिरीतनं शिकलेले शेतकरी आहेत किंवा पारंपरिक व्यवसाय करणारे लोक आहेत, ते अशा प्रकारचा व्यवसाय करतात.